नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धार्मिक शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिकमध्येही गुन्हेगारी पाय रोवत असल्याचं दिसून येतंय. शनिवारी रात्री सातपूर परिसरात टवाळखोरांच्या एका टोळीनं दोन वेगवेगळ्या ठिकाणी हल्ला करत नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलंय. मात्र सातपूर पोलिसांनी आपली कार्यक्षमता दाखवत चोवीस तासांच्या आतच सर्व आरोपींना बेडी ठोकत कौतुकास्पद कामगिरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास संत कबीरनगर येथे काही जण समीर सय्यद नावाच्या युवकाला मारहाण करण्याच्या उद्देशाने आले होते. मात्र तो तिथे नसल्यानं त्यांचा रोष त्याच्या मित्रावर निघाला. ही टोळी समीरचा मित्र आव्हाड याच्या सद्गुरुनगर येथील काठे अपार्टमेंटमधील घरी पोहोचली. आव्हाडही घरी नसल्यानं संतापलेल्या टवाळखोरांनी त्यांच्या घराच्या खिडक्यांवर कोयत्यानं वार करून तोडफोड केली आहे. यानंतर काही वेळातच हीच टोळी कामगारनगर येथील रेणुका माता चौकात पोहोचली आणि तिथेही काही घरांच्या दरवाजांवर कोयत्याने वार केले. रस्त्यावर उभ्या असलेल्या काही गाड्यांची तोडफोडही त्यांनी केली. या घटनांमुळे सातपूर परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली आहे आणि सातपूर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत सर्व आरोपींना अटक करण्यात यश मिळवलंय. या जलद कारवाईमुळे सातपूरमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. नागरिकांनी पोलिसांच्या या कार्यक्षमतेचे कौतुक केले. विशेषतः पोलीस निरीक्षक रणजित नलावडे आणि त्यांच्या टीमवर कौतुकाचा वर्षाव होतोय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.